बीसीसीआयतील नियोजित सुधारणांवरून सुप्रीम कोर्टानं नियुक्त केलेल्या लोढा समिती आणि बीसीसीआय यांच्यातील वाद आता विकोपाला पोहोचला आहे. बीसीसीआय आणि तिच्याशी संलग्न असलेल्या सर्व क्रिकेट संघटनांमधील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना हटवण्यात यावी अशी मागणी आज लोढा समितीनं सुप्रीम कोर्टाकडे केली आहे. लोढा समितीनं आज सुप्रीम कोर्टामध्ये एक अहवाल सादर केला. सुधारणांसाठी चालढकल करणाऱ्या बीसीसीआयवरती ताशेरे ओढत आज लोढा समितीने बीसीसीआयवरती सर्व पदाधिकाऱ्यांची ही नेमणूक जी आहे ती रद्द करून पुन्हा नव्याने त्यांची नेमणूक करण्यात यावी असं अहवालामध्ये नमूद केलं आहे. याशिवाय बीसीसीआयच्या विदेशातील कारभारांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी माजी गृहसचिव पिल्लई यांची नेमणूक करण्यात यावी असं देखील त्यांनी अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे. पिल्लई यांच्यावरती लेखापरीक्षकांच्या म्हणजे IPL आणि त्या संदर्भातील इतर महत्त्वाच्या स्पर्धांचं लेखापरीक्षक नेमणुकीच्या बाबतीत देखील पिल्लई यांच्याकडे सर्व अधिकार राहावेत आणि लेखापरीक्षकांची नेमणूक देखील पिल्लई यांनी करावी. यासोबतच IPL स्पर्धेच्या माध्यम प्रसारणाचे हक्क देखील पिल्लई यांच्या मार्गदर्शनाखालीच दिले जावेत असं देखील या अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान बीसीसीआयला सुचवण्यात आलेल्या शिफारसींना याआधीच बीसीसीआयकडून तीव्र विरोध करण्यात आला आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षभरापासून बीसीसीआय आणि लोढा समिती यांच्यामध्ये हा वाद आता विकोपाला जाताना दिसतोय. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta.com.